रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील चोकाक ते उदगाव हद्दीतील शेतजमिनीला शासनानं चौपट नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी अतिग्रे इथं आंदोलन झालं. नागरिकांनी ड्रोन मोजणी बंद पाडून हातकणंगले भूमी अभिलेख कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. रत्नागिरी ते नागपूर महामार्गावरील हातकणंगले तालुक्यातील चोकाक ते उदगाव दरम्यानच्या जमिनीची सोमवारी ड्रोनद्वारे मोजणी होणार होती. पण महामार्गासाठी जमीन संपादन करताना चौपट नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी चोकाक, अतिग्रे, हातकणंगले, मजले, माणगाववाडी परिसरातील नागरिक आणि शेतकरी आक्रमक झाले. त्यातून जमिनीची ड्रोन मोजणी बंद पाडून हातकणंगलेतील भूमी अभिलेख कार्यालयावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत भूसंपादन करण्यासाठी चौपट नुकसान भरपाईचा निर्णय होत नाही तोपर्यंत बाधित जमिनीची मोजणी करू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेत ग्रामस्थांनी भूमी अभिलेख कार्यालयातील कामकाज बंद पाडलं. वास्तविक नागपूर रत्नागिरी महामार्गावरील चोकाक ते उदगाव या भागातील महामार्गाचं कामकाज गेल्या 2 वर्षांपासून ठप्प आहे. त्यानंतर झालेल्या आंदोलनाची दखल घेत भूसंपादन अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी रुपाली चौगुले यांनी हातकणंगले तहसीलदार कार्यालयात शेतकऱ्यांची बैठक घेतली. त्यावेळी महामार्ग अन्याय निवारण कृती समितीच्या शेतकऱ्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. महामार्ग प्राधिकरणाचे कर्मचारी दमदाटीची भाषा करत असून ऐन दिवाळीतच बाधित शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या, अशा कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान उपजिल्हाधिकारी रुपाली चौगुले यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत प्रशासन सकारात्मक असून 4 दिवसात सकारात्मक तोडगा काढला जाईल, पण तोपर्यंत मोजणी रोखू नये अशी विनंती केली. पण जोपर्यंत चौपट नुकसान भरपाईचा निर्णय होत नाही तोपर्यंत मोजणी करू देणार नाही या भूमिकेवर शेतकरी ठाम राहिले. त्यामुळे ती बैठक निष्फळ ठरली. यावेळी दीपक वाडकर, डॉक्टर अभिजित इंगवले, सुरेश खोत, अमित पाटील, विक्रम पाटील, मिलिंद चौगुले, अजित रणावरे, गोमटेश पाटील, विजय पाटोळे, मानसिंग मुसळे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.